Padmavati Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तीळ शेंगदाणे लाडू करणार आहोत. त्यासाठी एक वाटी तीळ, हे मोठा व दोन ते तीन वाट्या म्हणजे शेंगदाणे आहेत, गच्च कटोरा भरलेला. हे मोठी वाटी गूळ, अर्धी वाटी तूप. आता आपण शे शेंगदाणा तीळ शेंगदाणा लाडू करत आहोत. प्रथम तीळ तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झाले आहेत, तडतड वाजायला लागलेत, मस्त भाजले आहेत. त्याच्यात आपण गॅस बंद करून काढून घेत आहोत. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे छान भाजून झाले आहेत. आता आपण शेंगदाण्याचा आधी तिळाचा कूट करून घेणार आहोत. तीळ तिळाचं मिक्स करून घेणार आहोत. आता शेंगदाण्याचं मिक्स करून घेत आहोत मिक्सरमध्ये. शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, तिळाचा कूट करून घेतला आहे. आता गूळ टाकायचा आहे याच्यात, एक वाटी गूळ, तिळाचा कूट, तिळाचं मिक्स, तूप टाकायचं आहे. आता मिक्सरमधनं परत मस्त भरडून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मस्त मिक्स करून घेतला आहे. आता आपण लाडू करून घ्यायचे आहेत. लाडू करून घेऊयात आता असे मस्तपैकी. पांढरे तीळ, शेंगदाण्याचा कूट, गूळ आणि तूप आणि थोडी वेलची टाकलेली आहे. वेलची, सुंठ वेलचीची पूड टाकली आहे. आता आपण लाडू करून घ्यायचे आहेत. तूप टाकल्यामुळं पटापट वळता येतात असे लाडू. अशा प्रकारे सगळे लाडू वळून घ्यायचे आहेत.
आज छोटे लाडू नाही बनवले, जरा मोठे बनवलेले आहेत. अशा प्रकारे सगळे लाडू बनवून घ्यायचे आहेत आता. अशा प्रकारे मस्तपैकी तीळ शेंगदाणा लाडू बनले आहेत. खूपच टेस्टी बनले आहेत, चवदार बनले आहेत. तीळ, शेंगदाणा, तूप, सुंठ, गूळ, सुंठ वेलची पूड असे आयुर्वेदिक लाडू बनले आहेत, पौष्टिक लाडू बनले आहेत, प्रोटीनयुक्त. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.